दर्शक हो नमस्कार. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. बहीण माझी लाडकी ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजना लागू केली. ही योजना आली कुठून, याच्या पाठीमागची कल्पना काय, ही संकल्पना काय आहे, याचा उद्देश काय आहे, ही योजना कितपत चालणार आहे आणि यामागचा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे उद्देश काय आहे, या सगळ्या बाबतीचं विश्लेषण आम्ही करणार आहोत. हे आम्ही फेसबुकच्या पोस्टवर सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही हे सगळं विश्लेषण घेऊन आलेलो आहोत. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बहीण माझी लाडकी किंवा लाडकी बहीण माझी ही जी काही योजना आलेली आहे, हिचं मूळ मध्य प्रदेशमध्ये आहे. नुकत्याच विधानसभेच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या निवडणुका मध्य प्रदेशमध्ये पार पडल्या होत्या आणि त्यावेळेस स्वराज सिंग चव्हाण यांनी लाडली बहिणा योजना तिथे लागू केली होती आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत होते. त्याचबरोबर लाडली बेटी शाळेत शिकणाऱ्या मुलींसाठी सुद्धा त्यांनी रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याची योजना चालू केलेली होती. या दोन तीन योजनेचा परिणाम मध्य प्रदेशमध्ये काँग्रेससाठी चांगली पार्श्वभूमी असताना त्या ठिकाणी भाजपची सत्ता आली आणि म्हणून त्याच धर्तीवर या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका 3 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या लाडली बहीण योजनाचा भाषांतर करून बहीण माझी लाडकी मुख्यमंत्री योजना त्यांनी लागू केली आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा करायची जुलै महिन्यापासून आणि यासाठी आवेदन करण्याचं किंवा अर्ज करण्याची तारीख ही 31 ऑगस्ट शेवटपर्यंत ठरवलेली आहे. सुरुवातीला ही योजना टाकत असताना बऱ्याच अटी शर्ती होत्या. मग कुठे वयाची अट होती, त्याचबरोबर उत्पन्नाची अट होती, जन्माचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र असे बरेच कागदपत्रांचा जंजाळ होता. मग जसं हे अर्ज करायला सुरुवात झाली त्यावेळेस लक्षात आलं की हे बरंच क्लिष्ट झालेलं आहे आणि ह्या सगळ्या अर्ज दाखल करण्याला यामुळे विलंब होऊ शकतो. मग शासनानं त्यामध्ये आणखी काही अटी शिथिल केल्या, त्यामध्ये वयाची अट शिथिल केली, त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र हे वेगळं देण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल पिवळं केशरी तर उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. तुमचं आधार कार्ड किंवा कुठली एखादी TC किंवा जन्माचा दाखला हे रहिवासी प्रमाणपत्र म्हणून जे तर ग्राह्य धरलं जातं. मात्र ह्या सगळ्याचा प्रचार प्रसार ज्या तळागाळामध्ये जो कष्टकरी वर्ग आहे, त्यामध्ये शिक्षणाचं बरंच साक्षरतेचं प्रमाण कमी आहे, अशा लोकांपर्यंत ही सगळी योजना तेवढ्या सुटसुटीतपणे पोहोचली नाही आणि म्हणून दलालांचं फावतंय. दलाल लोक जे सुरुवातीला कागदपत्र लागणार होते त्या कागदपत्रासाठी हट्ट जात आहेत आणि मग रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी 200 रुपये, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी 200 रुपये, रेशन कार्डसाठी तर हजारो रुपये घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि मग त्या महिलांनाही काय वाटू लागलं की त्यांना जेव्हा समजून सांगू लागले लोक की नाही, हे प्रमाणपत्र तुम्हाला गरज नाही, तुमच्याकडे रेशन कार्ड असल्यानंतर उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही, त्याचबरोबर तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. परंतु त्या महिलांना कुठेतरी वाटू लागलं की एखादा माझा कागद जर नाही राहिला तर, कमी पडला तर मग मला लाभ मिळणार नाही आणि याचाच फायदा दलाल लोक घ्यायला लागलेले. संभाजीनगरमध्ये आंबेडकर नगरात जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी 1,500-1,500, 2,000-2,000 रुपये या महिलांकडून घेतले जात आहेत. त्याचबरोबर या सर्व कष्टकरी महिला त्यांचं कामकाज सोडून तिथे दिवस दिवस रांगेत बसलेल्या दिसत आहेत. बँकेत खातं उघडण्यासाठी तीच झुंबड सुरू आहे. खातं उघडल्यानंतर त्याचं KYC करायचं, त्यासाठी SBI सारख्या ठिकाणी तर बजरंग चौकाच्या ब्रँचने सकाळी 9 वाजता येऊन टोकन घेऊन जायचं आणि 10 वाजेपासून मग लाईनीत उभं राहायचं. ह्या सगळ्या महिला आपला रोजगार बुडवून, आपला कामधंदा सोडून या लाईनीमध्ये लागलेल्या आहेत. बरं, आता हा सगळा झाला उडालेला गोंधळ आणि त्यातून फावतंय ते या सर्व दलाल लोकांचं. हे योजना कशासाठी आली आहे? मध्य प्रदेशमध्ये या योजनेमुळे सत्तांतर घडलं किंवा सत्ता भाजपला मिळाली, याच लाईनवर, याच धर्तीवर अशा पद्धतीनं महिलांची मतं आपल्याला मिळून ही आपल्याला सत्तेमध्ये पुन्हा पुनरावृत्ती करता येईल हा हेतू समोर ठेवून ही योजना लागू केलेली आहे. बरं, आता साधारणपणे आपल्या महाराष्ट्राची जर लोकसंख्या बघितली तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11.24 कोटी एवढी आहे आणि 24 पर्यंत जर अनुमान लावलं तर अनुमानित ही लोकसंख्या साधारणपणे 13.16 कोटी जाते. 13.16 कोटी म्हणजे 13 कोटी 16 लाख इतकी होते. यामध्ये महिलांची संख्या जी आहे ती साधारणपणे 5.41 कोटी आहे, म्हणजे 5.5 कोटी आपण धरून चालू. यामध्ये 50% जरी महिला पात्र ठरल्या किंवा यासाठी पात्र आपण गृहीत धरल्या तरी साधारणपणे 2.5 कोटीच्या वर, कमी जास्त 2.5 कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरतील असं आपण गृहीत धरूया. मग या 2.5 कोटी महिलांचे उमेदवारी अर्ज त्या सगळ्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून भरून घेण्याचे अर्ज, मग हे अर्ज भरून घेत असताना शासनानं त्या सेतू सुविधा केंद्राला 50 रुपये प्रति अर्ज हे शासनाकडून दिले जातील. त्यामुळे तुम्ही जे तर कोणाकडून पैसे घेऊ नका. पैसे जर घेतले तर तुमचं ते मान्यता सेतू सुविधा केंद्राची रद्द करण्यात येईल, अशी तंबी देखील सरकारने दिलेली आहे. म्हणजे बघा की आता ह्या योजनेमुळे बायकांची मोठी झुंबड उडालेली आहे, महिलांची. आणि मग त्या सेतू सुविधा केंद्राला त्याची जी बाकीची कामं आहेत, ज्या कामात त्याला पैसे मिळणार आहेत, ती कामं करायला त्याला फुरसतच नाहीये. आणि मग एवढा मोठा हा सगळा लोंढा उरकायचा, निपटारा करायचा म्हणून अतिरिक्त कर्मचारी त्यांना लावायला लागणार आहेत. ते सगळे कागदपत्र डाउनलोड करायला लागतात, त्याला स्कॅन करायला लागतं, स्कॅन केल्यानंतर ते परत अपलोड करायला लागतात, म्हणजे इंटरनेट लागतं, कर्मचारी वर्ग वाढवावा लागतो. ते सेतू सुविधा केंद्र भाड्याच्या जागेमध्ये आहे. आता हा प्रकार 31 ऑगस्टपर्यंत जर चालणार असेल आणि बाकीची कामं करायला जर सेतू सुविधा केंद्राला फुरसतच मिळणार नसेल आणि ह्या कामाचे पैसे लगेच मिळणार नसतील, तर त्यांना कर्मचाऱ्यांचा पगार कसा करायचा, त्या जागेचं भाडं कसं भरायचं, इंटरनेटचं भाडं कसं भरायचं? आणि एवढं सगळं करून शासन 50 रुपये प्रति अर्ज देणार आहे, ते केव्हा देतील? ते एकरकमी देणार आहेत का? का त्याचं पुन्हा ऑडिट होणार, मग हे तुमच्याकडून इतके गेले का, तितके गेले का? आणि मग ते पैसे मिळेपर्यंत ह्या लोकांनी सर्वाईव्ह कसं व्हायचं? मग मतांवर डोळा ठेवून तुम्ही शासकीय तिजोरीमधून जे तर हे पैसे महिलांना देणार आणि मग बाकीच्या लोकांना सेतू सुविधा केंद्र असतील किंवा CMC असतील, CSC असतील, ह्या लोकांना तुम्ही सांगायचं की तुम्ही पैसे घ्यायचे नाही. म्हणजे तुम्ही मतं घेणार. बरं, हा सगळा प्रकार काय? एक साधारणपणे आचारसंहिता लागायला 1-2 महिने बाकी आहेत, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर खूप खूप तर या 3 महिन्यापर्यंत या महिलांना 1,500-1,500 रुपये मिळतील, म्हणजे 4,500 रुपये त्यांना नक्कीच मिळतील, याबद्दल काही वाद नाही. आणि मग पुढे निवडणुकीनंतर कोणतं सरकार येत आहे, काय सरकार येत आहे, ही योजना पुढे लागू राहील का नाही याच्याबद्दल साशंकता आहे नव्हे, हे संभ्रमच आहे. त्याचं कारण असं आहे की हा खर्च थोडा नाही आहे ना. मग जसं मी सांगितलं की 2.5 कोटी महिला या जरी आपण लाभार्थी धरल्या तर साधारणपणे 3,000 कोटी, हे तर 2 कोटीच महिला आपण जर गृहीत धरल्या तर 3,000 कोटी प्रति मंथ म्हणजे 3 महिन्याचे 9,000 कोटी रुपये हे यासाठी लागणार आहे. आणि जर त्या 2 कोटीच्या ऐवजी 2.5 कोटी झाल्या, 3 कोटी झाल्या तर मग आणखी हा खर्च वाढणार आहे. बरं, ह्या खर्चाची तरतूद कुठे अर्थसंकल्पात केलेली आहे का? मुळीच नाही. मग ही योजना लागू पुढे चालू कशी राहणार आहे? हा पैसा कुठून आणणार आहात तुम्ही?
1999ला या महाराष्ट्रावर 15,000 कोटीचं कर्ज होतं. एक वर्षात म्हणजे 2000 मध्ये सत्तांतर झालं, युतीचं सरकार गेलं आणि आघाडीचं सरकार आलं 99ला. 99 ते 2000 या एक वर्षामध्ये 15,000 कोटीचं कर्ज 35,000 कोटीवर गेलं. आणि करत करत आता 2023 मध्ये ह्या कर्जाची रक्कम 2,20,000 कोटी झालेली आहे. आणि मग ह्या अशा योजना तुम्ही लागू करून याला पैसे कुठून आणणार आहात? आता काय सांगतायत की जीएसटी मध्ये भरपूर पैसे जमा झालेले आहेत, त्यामुळे ह्याच्यासाठी वेगळे बजेटची तरतूद करायची गरज नाही. पण जीएसटीचे पैसे हे काय ह्या कामासाठी दिलेत का जनतेने? म्हणजे सरळ सरळ हा प्रकार म्हणजे सरकारच्या तिजोरीमधून महिलांची मतं विकत घेण्याचा हा कट कारस्थान आहे. आणि एकदा निवडणुका पार पडल्या की पुन्हा या योजनेशी काही घेणं देणं नाही, किंवा ही योजना पुढे चालू ठेवायची का नाही ठेवायची, तर ती चालू ठेवायचा तर प्रश्नच येत नाही, कारण 3,000 कोटी प्रति मंथ प्रति महिना हा अतिरिक्त तिजोरीवर खर्च पडणार आहे. आणि तुमच्याकडे पैसे आहेत कुठे? तर सांगितलं 1,20,000 कोटी तुमच्यावर ऑलरेडी कर्ज 2023ला होतं, 24 मध्ये ते अजून वाढलेलं असणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला मतं घ्यायचे, सरकारी तिजोरीतनं तुम्ही पैसे खर्च करतायत आणि लोकांनी कामं फुकट करावी म्हणता का? आज एक सरकारी बाबूपासून तर मंत्रालयातल्या अधिकाऱ्यापर्यंत, मंत्र्यापर्यंत कुणीतरी जनतेचं काम फुकट करतो का? आता तुम्ही म्हणाल की बा आम्ही असे आरोप कसे करू शकतो? आम्ही आरोप नाही करत आहे, हे ओपन सिक्रेट आहे, this is bare truth. आणि मग असं असताना तुम्ही लोकांना मोफत कामं करायला सांगता बिना पैशाची, आणि परत वरून तंबी देता, नाही केलं तर तुमच्या आम्ही केंद्राची मान्यता रद्द करून टाकू. बरं, आता ही जी लुबाडणूक होती एजंटांच्या माध्यमातून, एक तर त्या महिलांचा रोजगार बुडतोय, त्या लाईनीमध्ये जाऊन उभा राहायचंय, वरून हे पैसे द्यायचे, ते पैसे तर तिच्या नवऱ्यानं द्यायचे. म्हणजे मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण तुमची, आणि ह्या अशा पद्धतीनं बेजारी काढा दाजीची. त्या महिलेला तर ते सगळे जे काही एजंट म्हणाल तेवढे पैसे द्यायचे, ते पैसे दाजीनच द्यायचे, त्या महिलेला कुठे पैसे बिचाराकडे? बरं, जी कोणी कष्टकरी महिला आहे तर तिचा तर रोजगार बुडत आहे त्या लाईनीमध्ये लागण्यासाठी.
आणि दुसरं असं आहे मुख्यमंत्री साहेब की आता त्या तुमच्या बहिणीचा मुलगाही विचारू लागलाय तुम्हाला की मामा, तुम्हाला खोके, 50-50 खोके आणि तुमच्या ताईला 1500 रुपयात ओके. म्हणजे तुम्ही पुन्हा या सरकारी तिजोरीमधून 1500-1500 रुपये या महिलांच्या खात्यात टाकणार, 3 महिन्याचे 4,500 रुपये टाकणार, यांची मतं घेणार, सत्तेमध्ये येणार आणि सत्तेमध्ये काही खेळ करायचा असला तर परत 50-50 खोके घेऊन इकडे तिकडे उड्या मारणार आणि यातून काय महाराष्ट्राचा विकास होणार आहे? आणि मारे तुम्ही म्हणाला होतात ना मुख्यमंत्री साहेब की त्या काँग्रेस सोबत तुमची घुसमट होत होती, या महाराष्ट्राचा विकास खोळंबला होता, तुमच्या आमदारांच्या मतदारसंघाला निधी उपलब्ध होत नव्हता आणि म्हणून विकासाचा वसा घेऊन, विकासाचं व्रत घेऊन तुम्ही या भाजपसोबत सत्ता सांभाळली, या सत्तेचा रथ सांभाळला, हा विकासाचा रथ पुढे न्यायचा म्हणून सांगितलं. आणि मग तुमची आणि भाजपची ताकद कमी पडत होती काय, अश्वशक्ती, म्हणून तुम्ही उमदे घोडे अजून त्या रथाला जोडले अजितदादा पवारांचे. आता हा महाराष्ट्राचा विकास बघून जनतेला तर खरं म्हणजे प्रश्न पडला की ह्या विकास रथाला हे लावलेले सगळे घोडे उमदे घोडे आहेत का टांग्याचे घोडे आहेत? आणि कोणत्या मानसिकतेमध्ये आम्ही चाललेलो आहोत? विकासाच्या बाता करायच्या आणि हे असल्या सरकारी तिजोरीमधून महिलांची मतं विकत घेण्याचा कार्यक्रम राबवायचा, यातनं काय महिलांचं सबलीकरण होणार आहे? उलट आर्थिक लुबाडणूक होती आहे, त्यांचा रोजगार बुडतोय. त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या सोडून या अशा प्रकारच्या योजना. आणि बरं, तुमचे दिल्लीतले लोक जेव्हा केजरीवालांनी जनतेला आरोग्य, शिक्षण हे मोफत दिलं, वीज मोफत दिली, पिण्याचं पाणी मोफत दिलं, तर त्यावेळेस तुमचे नेते काय म्हणत होते? अशा पद्धतीने रेवड्या वाटता येतील का? म्हणजे दुसऱ्यांनी केलं ते रेवड्या आणि तुम्ही हे जे करतायत हे नगदी पैसे देतायत, ही काय खिरापत आहे? आणि कुठून तुम्ही बराचशी खंदून पैसे आणले जमा करून असे मोफत मध्ये वाटायला? जीएसटीचे पैसे आले म्हणून त्या पैशातनं हे सगळं भागवायचा तुमचा कार्यक्रम चालू आहे आणि जनतेला हे कळत नाही का? मध्य प्रदेशच्या धर्तीवर तुम्ही महाराष्ट्र तोलायला निघालात. अहो, संपूर्ण देशामध्ये सर्वात जास्त आदिवासी संख्या, लोकसंख्या असलेला राज्य म्हणजे मध्य प्रदेश आहे.
तिथे एवढी भयानक आणि विदारक परिस्थिती आहे त्या आदिवासी भागामध्ये, कुठला रोजगार नाही, नशेच्या आहारी कुटुंबाच्या कुटुंब गेलेले आहेत. आणि मग नगदी पैसे आले की त्यांना ते व्यसन, त्यांचं व्यसनाची लत पुरवण्यासाठी ते पैसे पुरेसे आहेत, मग कुणालाही मतदान करतात. त्या महाराष्ट्रातली महिला एवढी काय मध्य प्रदेशच्या आदिवासी महिलांनी अडाणी तुम्हाला वाटली काय की पैसे दिले की तुम्हाला मतदान करणार आहे? मग ती कुणी सामान्य कुटुंबातली असो, मध्यमवर्गीय कुटुंबातली असो किंवा कष्टकरी कुटुंबातली महिला असो, या महाराष्ट्राच्या महिलेला आत्मसन्मान आहे. मध्य प्रदेश सारख्या नशेमध्ये व्यसनाधीन झालेल्या महिला महाराष्ट्रातल्या नाहीत. आणि म्हणून मध्य प्रदेशच्या तुलनेमध्ये मध्य प्रदेशशी महाराष्ट्राची तुलना करून तिथे जी योजना सक्सेसफुल झाली किंवा यशस्वी ठरली, यशस्वी म्हणजे फक्त निवडून येण्यापुरती, तशी इथेही यशस्वी ठरेल हा जर तुमच्या डोक्यात विचार असेल तर हा विचार खुलचटपणाचा आहे. या महाराष्ट्रातली महिला पैशाच्या मागे धावणारी नाही मतासाठी. आणि तुम्ही काही तुमच्या घरातून पैसे दिलेले नाही, सरकारी तिजोरीतून दिलेले, हेही महिलांना कळतं की हे पैसे काही तुम्ही कुठून तुमच्या पगारातले दिलेले नाही, तुमच्या वेतनातले दिलेले नाही, किंवा ते काय म्हणतात तुम्ही 50-50 खोके घेतले असं म्हणतात, ते जर खरं असेल तर त्यातले काही तुम्ही पैसे दिलेले नाही आहेत, या सरकारच्या महाराष्ट्रातल्या तिजोरीतूनच तुम्ही पैसे देतात. त्यामुळे त्या पैशांच्या मोबदल्यामध्ये या महिलांच्या मतावर तुमचा अधिकार नाही. खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करायचं असेल ना, महिलांचं शिक्षण पूर्ण मोफत करा, KG to PG. नुसत्या सरकारी शाळा सरकारी कॉलेजात नव्हे, याच्या यावत सर्व शाळांमधून आणि सर्व महाविद्यालयांमधून KG to PG महिलांसाठी शिक्षण मोफत करा. महिलांसाठी आर्थिक तरतूद करून त्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रवृत्त करण्याकरता काही करा. हे असल्या खिरापती वाटल्यानं सत्ता काबीज करता आली असती ना, तर एकदा सत्तेत आलेल्या माणसाची किंवा सत्तेत आलेल्या पक्षाची सत्ता आयुष्यभर गेलीच नसती. खिरापत वाटायला किती आहे ना, तर तुम्हाला एकट्याला खिरापत वाटता येते का? आणि म्हणून म्हणतो मुख्यमंत्री साहेब, लाडकी बहीण तुमची आणि ठासून मारा दाजीची, बंद करा हे धंदे. दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा आहे. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर आणि लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.